नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत मी लिहिलेली सलामी कविता. मुळात सलामी कविता स्वर्गीय कविवर्य मंगेश पाडगावकर यांची आहे. त्यांनी त्यांच्या कवितेतून तत्कालीन समाजाला जागा करण्याचाच प्रयत्न केला होता. तसाच काहीसा प्रयत्न माझाही आहे. तर कविता ही अशी. सलाम प्यारे भाइयों सबको सलाम, सलाम प्यारे भाइयों सबको सलाम. केवळ 1 रुपयाची नुकसान भरपाई देणाऱ्या सरकारी खात्यांना सलाम. त्याचबरोबर करोडोची मलाई खाणाऱ्या कंत्राटदारांना सलाम. मेल्यावरच माणसाची दखल घेणाऱ्या यंत्रणेला सलाम. अर्भकांना उकिरड्यावर टाकणाऱ्या मंत्रणेला सलाम. 2 पिढ्यांनंतर खटल्याचा निकाल लावणाऱ्या न्यायपालिकेला सलाम आणि अशिलाचा खिसा रिता करणाऱ्या वकिलांनाही सलाम. सलाम प्यारे भाइयों सबको सलाम, सलाम प्यारे भाइयों सबको सलाम. जात बघून तिकीट देणाऱ्या राजकीय पक्षांना सलाम. दारू व पैसे घेऊन मतदान करणाऱ्यांना सलाम. रांग मोडून महाप्रसाद मिळवणाऱ्यांना सलाम. सिग्नल मोडून गाडी दामटणाऱ्यांना सलाम. प्रत्येक सणाचा बिझनेस करणाऱ्या कार्यकर्त्यांना सलाम आणि प्रत्येक बिझनेसचा कचरा करणाऱ्या चापलुसांनाही सलाम. सलाम प्यारे भाइयों सबको सलाम, सलाम प्यारे भाइयों सबको सलाम. डझनभर ड्रेस फिरायला लावणाऱ्या SBIवाल्यांना सलाम. नेहमीच नादुरुस्त असलेल्या पासबुक प्रिंटिंग मशीनला सलाम. केवळ एका कॉलमध्ये बँक खाते रिकामा करणाऱ्या सायबर चोरांना सलाम. कधीही मीटरने न चालणाऱ्या ऑटोवाल्यांना सलाम. चलान फाडण्यासाठी सुसज्ज असलेल्या ट्रॅफिक पोलिसांना सलाम आणि भल्या भल्या परीक्षांचे पेपर बरोबर फोडणाऱ्यांनाही सलाम. सलाम प्यारे भाइयों सबको सलाम, सलाम प्यारे भाइयों सबको सलाम. कोणाच्याही गळ्यात पडणाऱ्या अब्जाधीशांच्या बायकांना सलाम. कपड्यासारखे पक्ष बदलणाऱ्या लोकप्रतिनिधींना सलाम. रील्सवरून रेल्वे सांभाळणाऱ्या मंत्र्यांना सलाम. रेल्वे गाडीतला पेला चोरणाऱ्यांना सलाम. नुकसानीवर कर बसवणाऱ्या अर्थमंत्र्यांना सलाम. कोट्यावधींची माया असणाऱ्या भाजीवाल्यालाही सलाम. सलाम प्यारे भाइयों सबको सलाम, सलाम प्यारे भाइयों सबको सलाम. शिळे पदार्थ अव्वाच्या सव्वा दराने विकणाऱ्या हॉटेलवाल्यांना सलाम. डिलिव्हरी बॉयवर ताव दाखवणाऱ्या गणंगांना सलाम. अन्याय झाल्यावर संविधानाची आठवण काढणाऱ्यांना सलाम. देवाच्या नावाने मतांची भीक मागणाऱ्यांना सलाम. अपंग असल्याचा देखावा करणाऱ्या भिकाऱ्यांना सलाम आणि रेशनचा तांदूळ विकणाऱ्या गरिबांनाही सलाम. सलाम प्यारे भाइयों सबको सलाम, सलाम प्यारे भाइयों सबको सलाम. दिवाळं जाहीर करण्यासाठीच कर्ज काढणाऱ्या उद्योगपतींना सलाम. तुरुंगातूनही मोबाईलवर मुलाखत देणाऱ्या गुंडांना सलाम.
रात्री कानाभोवती गुणगुणणाऱ्या डासांना सलाम. झोपेत रक्त शोषणाऱ्या ढेकणांना सलाम. गाडीच्या चाकावर लघवी करणाऱ्या कुत्र्यांना सलाम आणि तिच्याच छतावर घाण करणाऱ्या पक्ष्यांनाही सलाम. सलाम प्यारे भाइयों, सबको सलाम. सलाम प्यारे भाइयों, सबको सलाम. कारण नसताना फारकत घेऊन पोटगी मिळवणाऱ्या बायकांना सलाम. दररोज दारू पिऊन बायकोला झोडपणाऱ्या मर्दांना सलाम. नेहमीच उशिरा धावणाऱ्या बसगाड्यांना सलाम. अवेळी अवतरणाऱ्या उपटसुंभांना सलाम. परीक्षेत चीटिंग करणाऱ्यांना सलाम आणि लग्गेबाजी करून नोकरी मिळवणाऱ्यांनाही सलाम. सलाम प्यारे भाइयों, सबको सलाम. सलाम प्यारे भाइयों, सबको सलाम. चुकीचे आर्थिक सल्ले देणाऱ्या इन्फ्लुएन्सर्सना सलाम. नकली व्हे प्रोटीन खपवणाऱ्या जिम ट्रेनर्सना सलाम. डायव्हर्सिटीच्या नावाखाली मुलांना नाकारणाऱ्या कंपन्यांना सलाम आणि केवळ मुलगी म्हणून हेळसांड करणाऱ्या नातलगांनाही सलाम. सलाम प्यारे भाइयों, सबको सलाम. सलाम प्यारे भाइयों, सबको सलाम.